धुळे शहरातील तेजस्विनी अबॅकस इन्स्टिट्यूटचे 24 विद्यार्थ्यांनी नांदेड येथे एक पहिल्या चाणक्य विकासाचे रिजनल कॉम्पिटिशनसाठी धुळ्याहून 24 विद्यार्थ्यांची निवड करण्यात आली होती. त्यात नवा विक्रम करत सर्व विद्यार्थ्यांनी ट्रॉफी जिंकून धुळ्याचे नाव संपूर्ण महाराष्ट्रात रोशन केले आहे. 25 ऑगस्ट 2025 रोजी झालेल्या चाणक्य विकास कॉम्पिटिशनमध्ये धुळ्याहून 24 पैकी 24 विद्यार्थ्यांनी ट्रॉफी जिंकून धुळ्याचे नाव रोशन करून महाराष्ट्रात नवा विक्रम केला आहे. म्हणून सर्व विद्यार्थ्यांची कौतुकास्पद बाब अशी आहे, हे कॉम्पिटिशन फक्त 6 मिनिटात होते. या संपूर्ण महाराष्ट्रातून 450पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. त्यात 6 मिनिटात 100 गणिते देण्यात आली होती. यात सर्वात जास्त जो विद्यार्थी गणिते सोडवेल तो विजेता होईल. यात सर्व विद्यार्थ्यांनी ट्रॉफी जिंकली. गेल्या 5 वर्षापासून तर 14 वर्षाचे विद्यार्थी सहभागी होते व सोबत 24 पालकही विद्यार्थ्यांसोबत होते. सी ग्रुपमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातून धुळ्यातून धीरेन कारिया हा टॉप 5 मध्ये जिंकून आला. त्यासाठी श्री नितीन चौधरी व सौ सुवर्णा चौधरी मॅडम यांचे मार्गदर्शन लाभले. विद्यार्थ्यांना सोमवारी सकाळी 7 वाजता धुळ्यात आल्यावर सर्व विद्यार्थ्यांचे व शिक्षकांचा सत्कार सोहळा करण्यात आला. यावेळी श्री नितीन चौधरी व सुवर्णा चौधरी मॅडम यांनी मार्गदर्शन करून सर्वांचे परत आभार मानले.
या स्पर्धेच्या निमित्ताने मुलांचा जो सर्वांगीण विकास होणार आहे तो खूप महत्त्वाचा आहे आणि ह्या स्पर्धेमध्ये जे मुलांचं जे विजन आहे ते खूप वाढणार आहे आणि ह्या स्पर्धेच्या निमित्ताने मुलांना
मगापासून सरांनी जे सांगितलंय, मॅडम पण बोलल्या की मुलांनी जे फिंगर्स मुवमेंट करताय त्यांना बघूनच अतिशय खूप आनंद होतोय. आणि धुळे शहराचे नितीन चौधरी शिक्षक यांनी खूप चांगल्या प्रकारे यांना मार्गदर्शन केलंय आणि इथे येऊन सगळं सरांचं नियोजन बघून त्यांना धन्यवाद म्हणते आणि धन्यवाद.
नमस्कार, मी नंदुरबार या गावाहून आली आहे आणि सर्वप्रथम म्हणजे आमचा तेजस्विनी अकॅडमी धुळे, तर त्यातील नितीन चौधरी सर आणि सुवर्णा चौधरी मॅडम, तर ते अतिशय सुंदर पद्धतीने मुलांना ॲबॅकस शिकवत असतात. मी माझ्या मुलाला ऑनलाईन त्याच्याकडनं शिकून घेतलं, परंतु माझा मुलगा जो मॅथमध्ये खूप मागे होता आणि तो त्या क्लास जॉईन केल्यानंतर माझा मुलगा हा मॅथमध्ये अव्वल येऊ लागला. आणि मला तर कधी कधी त्याच्याकडनं असं वाटतं की जरी मी त्याची आई आहे, तर मला असं वाटतं की त्याच्या आईला होता, मी त्याचीवाली त्या मुलाची मी एक स्टुडंट होऊ आणि त्याच्याकडनं पण मी गणित शिकून घेऊ असं वाटतं मला. म्हणजे हे सगळं श्रेय जर देणार आहे तर मी नितीन चौधरी सर आणि सुवर्णा मॅडम यांना देणार आहे. हे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.